नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जाहिरात आलेली आहे. सहाशे वीस पदांसाठी ही जाहिरात आहे. अठ्ठावीस अठ्ठावीस मार्च ते अकरा एप्रिल अकरा मेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. अठ्ठावीस मार्च ते अकरा मे. त्यानंतर बायोमेडिकल इंजिनियर कनिष्ठ अभियंता पस्तीस जागा, कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनियर सहा जागा, उद्यान अधीक्षक एक जागा, सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी यासाठी सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी याच्यासाठी कोणत्याही शाखेची पदवी अशी कंडिशन आहे. वैद्यकीय समाजसेवक, dental hygienist, staff nurse, staff नर्सच्या जवळपास एकशे एकतीस जागा आहे. जे एलिजिबल आहे त्यांनी नक्की अप्लाय करा. डायलिसिस तंत्रज्ञ, सांख्यिकी सहाय्यक, ई सी जी तंत्रज्ञ, त्यानंतर सी एस एस डी तंत्रज्ञ, आहार तंत्रज्ञ, नेत्रचिकित्सा नेत्रचिकित्सा सहाय्यक, औषध निर्माण अधिकारी, आरोग्य सहाय्यक महिला, बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक सहा जागा आहेत. पशुधन पर्यवेक्षक दोन जागा आहेत. ऑक्झिलरी नर्स मिडवाईफच्या अडतीस जागा आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप एक्कावन्न जागा आहेत. शस्त्रक्रिया सहा शस्त्रक्रिया गृह सहाय्यक पंधरा जागा, ग्रंथपाल उद्यान सहाय्यकच्या एकशे पस्तीस, लिपिक टंकलेखकच्या एकशे पस्तीस जागा आहेत. त्याच्यानंतर कक्षसेविका अठ्ठावीस जागा आहेत. कक्षसेवक वॉर्ड बॉयच्या एकोणतीस जागा आहेत. जास्त पोस्ट असलेल्या जागेंबद्दल मी आपल्याला इथे सांगितलेलं आहे. हजार रुपये फीस आहे ओपन जनरलसाठी आणि नऊशे रुपये मागास प्रवर्गासाठी.